माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे हाच खरा धर्म आहे, हे आत्मसन्मान फाउंडेशनचे कार्य. भुसावळ येथील ललवानी फाउंडेशनचे अध्यक्ष व श्रीमती प. क. कोटेचा महिला महाविद्यालयाचे माजी प्रभारी प्राचार्य डॉक्टर डी. एम. ललवाणी यांनी आपले पुत्र स्वप्नीलचा वाढदिवस बेघर, बेसहारा व अनाथ, थंडीत, उन्हात व पावसात अस्ताव्यस्त मनस्थितीमध्ये फिरणारे मनोरुग्ण यांची सेवा करणाऱ्या प्रमिलाई व मोहनलाल परिवार मनोरुग्ण पुनर्वसन केंद्र, बोदवड येथे अन्नदान करून साजरा केला. सर्वदानात अन्नदानाला सर्वश्रेष्ठ दान मानले गेले आहे. आत्मसन्मान फाउंडेशनला कुठलीही शासकीय अनुदान प्राप्त नाही. हे सेवा कार्य व सत्कार्य समाजातील व्यक्तीच्या सहकार्याने आजवर चालत आलेले आहे. आत्मसन्मान फाउंडेशन खरोखरच मनोरुग्णांचे हक्काचे माहेरघर होय. या ठिकाणी निस्वार्थपणे सेवा केली जाते व सेवा परमोधर्म हे तत्व अंगीकारले जाते. याप्रसंगी ज्येष्ठ श्रावक मदनलालजी ललवाणी, नवीन ललवाणी, हेमंत मंडलेचा, अजय गादिया, सौ. शोभा ललवाणी, सौ. ज्योती ललवाणी यांनी या सेवा कार्यात भाग घेतला व आम्हाला सेवा कार्य करण्याचे भाग्य लाभले याबद्दल आत्मसन्मान फाउंडेशनचे ऋण व्यक्त केले. या प्रसंगी आत्मसन्मानचे सेवार्थी रवी माळी, आकाश बावस्कर, मनीषा तेली यांनी सहकार्य केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज दिनांक 23/12/2025, वार मंगळवार रोजी स्वर्गवासी स्वप्नील दिलीप कुमारजी ललवानी यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त आपल्या आत्मसन्मानचे सहकारी व आत्मसन्मानाला नेहमी मदतीचा हात देणारे मान्य श्री दिलीप कुमारजी ललवानी काका यांच्याकडून आत्मसन्मान फाउंडेशनमधील बेघर, बेसहारा व अनाथ प्रभूजींना संध्याकाळचे अन्नदान प्राप्त झाले. स्वर्गवासी स्वप्नीलजी ललवानी यांना टीम आत्मसन्मानच्या वतीने भावपूर्ण आदरांजली. ओम शांती शांती शांती.